प्रवीण दरेकर बोला.
सभापती महोदय, रबर टायरचे पायरोसिस करण्याच्या नावाखाली उभ्या झालेल्या अनेक कंपन्यांनी नागरिकांच्या जीवाशी सभापती महोदय खेळ चालवलाय आणि या कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे नागरिक प्रचंड प्रमाणावर त्रस्त आहेत. सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या नियमावलीची ऐशी तैशी वाडा तालुक्यात त्या ठिकाणी साठ कंपन्यांनी केलेली आहे आणि याची तपासणी करण्याचं सभापती महोदय या ठिकाणी सांगितलेलं आहे. सभापती महोदय, परदेशातून येणाऱ्या टायरचे विशिष्ट वातावरणात विघटन करून त्यापासून पायरो ऑइल, कार्बन ब्लॅक तसेच स्टीलचे उत्पादन या ठिकाणी घेतले जाते सभापती महोदय. आणि यात वाडा तालुक्यातील उसर, दिनकरपाडा, वडवली, बिलोशी, पालसई, सापना, किरवली, नेरोळी, कोणतोरणे या गावांमध्ये साठहून अधिक पायरोलिसिसचे कारखाने आहेत सभापती महोदय.
काय विधेयक पण आहेत का? विधेयक ठीक आहे, डन.
दरम्यान हवेत मिसळणारे कार्बन फाईन रोखण्यासाठी आवश्यक स्क्रबर व प्रदूषण नियंत्रण यंत्रणेचा वापर बऱ्याचशा कारखान्यांकडून सभापती महोदय केला जात नाही आणि त्यामुळे श्वसनाच्या आरोग्यामध्ये आरोग्यामध्ये त्या ठिकाणी त्रास लोकांना श्वसनाचा होतोय आणि कंपन्यांमधील प्रदूषित धुरामुळे त्वचा रोगाचा सुद्धा मंत्री महोदय त्या ठिकाणी सामना करावा लागतोय.
अशासकीय नंतर बरोबर आणि हे पण आणि बिल पण अशासकीय ठराव नंतर आहे ना? नाही, अगोदर आहे, त्यामुळे बोलायची गरज नाही. अगोदर आहे, अगोदर
सभापती महोदय, नियमांची ऐशी तैशी या ठिकाणी करून टाकलेली आहे.
नंतर बोलू ना त्याच्यावर.
म्हणजे सदरचे कारखाने लोकवस्ती असते त्यापासून काही पाचशे मीटर दूर असणे आवश्यक आहे, परंतु हे सर्व कारखाने लोकवस्तीच्या तीनशे मीटरच्या अंतराच्या आतच त्या ठिकाणी आहेत. आणि यावेळेला अनेक तक्रारी तिकडच्या नागरिकांनी केल्या, ग्रामस्थांनी केल्या. अगदी गणेश नाईक साहेबांचा पालकमंत्र्यांचा जनता दरबार होता, त्यावेळेलाही तक्रारी त्या ठिकाणी केल्या. काही ठिकाणी कारवाई करतोय सांगितलं, कार-, कारवाई केली गेली नाही. माझी आपल्याला या ठिकाणी विनंती आहे की या सर्व प्रकरणाची चौकशी करून पालकमंत्र्यांनी आदेश देऊन अशा प्रकारच्या कंपन्यांवर कारवाई का झाली नाही, तिथे श्वसनाचे आणि त्वचेचे रोग होत आहेत, त्या संदर्भात आपण काय करणार आहात आणि या अशा प्रकारच्या कंपन्यातील प्रदूषित धुरांमुळे नागरिकांचं त्रस्त जे जीवन झालंय त्याला दिलासा देण्यासाठी काय उपाययोजना करणार आहात?
माननीय मंत्री महोदय.
सन्माननीय सभापती महोदय, <clears throat> सन्माननीय ज्येष्ठ सदस्य प्रवीणजी दरेकर यांनी अत्यंत महत्त्वाचा प्रश्न विचारलेला आहे. या प्रश्नामध्ये टायरच्या या व्यवसायामुळे पायरोलिसिस मुळे प्रदूषण होऊन नक्कीच निश्चितच नुकसान होतं अशा प्रकारची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. आपण ज्या ठिकाणची तक्रार किंवा ज्या ठिकाणची फॅक्ट मांडलेले आहेत त्यामध्ये दहा उद्योग सुरू होते, त्यापैकी आठ उद्योग आपण बंद करण्याचे आदेश दिलेले आहेत आणि ते सद्यस्थितीमध्ये बंद आहेत. दोन मध उरलेल्या उद्योगांमध्ये एका उद्योगामध्ये आग लागली, प्रचंड मोठं नुकसान झालं, त्या निमित्ताने ते बंद आहे. आणि अजून एक उद्योग आहे, त्याला निर्देश दिलेले आहेत, त्यांचे आम्ही जे फॅक्ट्स ते मांडणार आहेत त्याची प्रतीक्षा करत आहोत. यामध्ये नियम असे आहे की आपल्या विशिष्ट टायर जे इम्पोर्टेड टायर असतात त्या टायरवर प्रक्रिया करण्यासाठी परवानगी नाही. त्यांचे छोटे छोटे तुकडे करून ते रस्त्याच्या टारसाठी वगैरे वापरण्यासाठी उपयोगात आणता येऊ शकतात, पण त्याच्यावर या पायरोलिसिसमध्ये प्रक्रिया करण्याला मान्यता नाही. काही कंपन्यांमध्ये हे आढळून आल्यामुळे त्याला नोटीस देऊन ते बंद करण्यात आलेले आहेत. आता यावरही मी स्वतः मंत्री म्हणून जबाबदारीने सांगते, स्वतः पालकमंत्री तिथले गणेश नाईक यांनी मीटिंग घेतली, त्यांनी देखील प्रदूषण महामंडळाला तक्रार केली होती आणि त्यामुळे आम्ही त्याच्यावर गंभीर दखल घेतलेली आहे. पण अशी माझी माहिती मिळाली आहे की हे नऊ बंद झालेले उद्योग देखील अवैधरित्या चालू आहेत आणि जर असं असेल तर हा अक्षम्य असा अपराध आहे, तर ते त्यांना आम्ही त्याच्यावरही कारवाई करू आणि जर ते चालू आहे ते दाखवून देऊन सुद्धा जर तिथे ऍक्शन नसेल घेत तर ते आम्ही त्या अधिकाऱ्यांची सुद्धा त्याच्यामध्ये चौकशी करू.
निरंजन डावखरे.
सभापती महोदय, मी मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी अतिशय सकारात्मक या इकडे उत्तर दिलं.
बघत होतो, पण हे उपस्थित नसलेल्या माणसाची लाईट चालू असल्यामुळे दुर्लक्ष झालं.
सभापती महोदय, प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या एस ओ पीची पूर्तता न केल्यामुळे कारवाई झालेली आहे.
बघा ना, लाईट चालू आहे तिथे.
पण सभापती महोदय, ही कारवाई होत असताना खरं तर दिरंगाई किती झाली हे आपण लक्षात घेणं अतिशय गरजेचं आहे. माननीय पालकमंत्री गणेश नाईक साहेबांनी ज्यावेळेस आदेश दिले त्याच्यानंतर ही कारवाई झाली आणि त्याच्यामध्ये सभापती महोदय, याच्या अगोदर ज्यावेळेस या संदर्भातली वारंवार तक्रारी केल्या जात होत्या त्यावेळेस जे एस हजारे म्हणून त्या तिकडे प्रादेशिक अधिकारी आहेत यांनी अशी भाषा वापरली की मला आत्ताच याच्यामध्ये मी आलो आहे, मला काय माहीत नाही, मी बघतो. हे जे खालच्या अधिकाऱ्यांकडनं दिरंगाई चालू आहे सभापती महोदय, याच्यामध्ये आपण शासन म्हणून कारवाई करणार का, हा माझा पहिला प्रश्न. सभापती महोदय, दुसरं उत्तरामध्ये जे या इकडे लिहिलेलं आहे की आरोग्य केंद्र कुडूस कार्यक्षेत्रामध्ये हे सगळं येत असून इकडच्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्राच्या ठिकाणी उपचाराकरिता आलेले जे रुग्ण होते त्याच्यामधनं यांना त्या तिकडचे जे डॉक्टर आहेत त्यांनी असं सांगितलंय की या इंडस्ट्रीजमुळे हे झालं नाही, याच्यामुळे कुठेतरी खालचे अधिकारी पण या इकडचा हा जो आरोग्य केंद्रावरचे जे डॉक्टर असतील हे ज्या गोष्टी लपवत आहेत यांच्यावरही कारवाई शासन म्हणून आपण करणार का, हा माझा दुसरा प्रश्न.